अयि गिरिनंदिनि नंदित मेदिनि विश्वविनोदिनि नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनि वासिनि विष्णु विलासिनि जिष्णुनुते, भगवति हे शितिकंठ कुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, सुरवर वर्षिणि दुर्धर धर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते, त्रिभुवन पोषिणि शंकर तोषिणि किल्मिष मोषिणि घोषरते, धनुज निरोषिणि दितिसुत रोषिणि दुर्मद शोषिणि सिंधुसुते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. जगदंबा माता की. श्रोते हो, या धर्मपालनासाठी या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवप्रभूंनी सबंध जीवन खर्ची घातलं आणि या जगदंबेची करुणा भाकली होती. तिला सांगितलं होतं की तू मला शक्ती दे, म्हणून तुळजापूरची तुळजा भवानी छत्रपती शिवप्रभूंना स्वतःची भवानी देते, तलवार देते आणि त्या तलवारीला अधिष्ठान देते आणि मग विनाशायच दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हा अवतार एका अर्थी छत्रपतींच्या शिवशंभूंचाच अवतार छत्रपतींच्या रूपाने पुन्हा एकदा होतो आणि आई जगदंबेला साकडं घालतात. अयि गिरिनंदिनि नंदित मेदिनि विश्वविनोदिनि नंदनुते, गिरिवर विंध्य शिरोधिनि वासिनि विष्णु विलासिनि जिष्णुनुते, भगवती हे शितिकंठ कुटुंबिनि भूरि कुटुंबिनि भूरि कृते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, सुरवर वर्षिणि दुर्धर धर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते, त्रिभुवन पोषिणि शंकर तोषिणि किल्मिष मोषिणि घोषरते, धनुज निरोषिणि दितिसुत रोषिणि दुर्मद शोषिणि सिंधुसुते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते, जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते. जगदंबा माता की. 35% बरं का, काठावर पास. काही जेवण नाही झालं का? खणखणीत आवाज येऊ द्या, बोला जय श्रीराम, जय श्रीराम.
आवाज आला पाहिजे, आवाज घुमलाच पाहिजे. छत्रपतींनी धर्माचं अधिष्ठान समोर ठेवलं, जगदंबेकडे करुणा भाकली, त्याचा परिणाम असा झाला, आई जगदंबेची पूर्ण कृपा झाली, स्वराज्य आकाराला आलं. मंगलमूर्तीचं अधिष्ठान समोर ठेवलं, धर्मभावना हृदयातली जागृत ठेवली, म्हणून तर पुण्यामध्ये, आपण पुण्याची माणसं आहे, आपल्याला काय कमी आहे, पुणे तिथे काय उणे, म्हणून तर आमच्या ज्ञानोबा माऊली सुद्धा म्हणलेत पुण्याची गणना कोण करी. तुम्ही जागे आहेत ना? पुण्याची नाही, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अहो नुसतं मुखाने हरी म्हणा, तुमच्या पुण्याची गणना करता येणार नाही, असं ज्ञानोबा म्हणले. पुण्याची बिण्याची काही नाही, पण पुणे तिथे काय उणे, पुणे विद्येचं माहेर घर आहे, आपण सगळे पुणेकर आहात. पण तरी सुद्धा कीर्तनातली गर्दी, दादा हे दुसरं वर्ष आहे ना, पुढच्या वर्षी तुम्हाला अजून काहीतरी मोठी जागा बघावी लागेल, अशा पद्धतीने वाढेल. तुम्ही म्हणजे याची खात्री बाळगा, कारण हे धर्माचं काम आहे, कारण हे बाप्पाचं काम आहे, हे देवाचं काम आहे. आणि जिथं देवकार्य आपण करतो ना तिथं देव सहाय्यभूत होतो आणि तोच सगळं करतो, आपण काहीच नाही करत, आपण काही नाही करत. विठ्ठल विठ्ठल. मंगलमूर्तींचं अधिष्ठान सापडलं. स्वराज्य आकाराला येत असताना जिजाऊ माऊलींनी आपल्या 5 वर्षाच्या बाळाकडून पुण्याची भूमी नांगरून घेतली. सोन्याचा फाळ लावलेल्या नांगरांनी भूमी नांगरत असताना एक तांदळा सापडला गणपतीच्या आकाराचा. कसबा गणपती म्हणून पुण्यातला पहिला मानाचा गणपती म्हणून त्याची प्रतिष्ठापना झाली. लाल महाल सिद्ध झाला आणि स्वराज्य तिथून सुरुवात झालं, आकाराला आलं. 5 वर्षाच्या राजाला घेऊन जिजा मातोश्रींनी दिव्य स्वप्न पाहिलं. अधिष्ठान होतं मंगलमूर्तींचंच, मंगलमूर्तींचंच. आणि असा गणपती बाप्पा आम्हाला काय शिकवतो? धर्माची मूर्ती आहे ती. बघा ना, एकदा आपण बाकी सगळं बघतो पण देवाकडे कधी पाहत नाही. उत्सव आम्ही करतो, त्या विघ्नहर्त्याला आणताना सगळी शांतता असते, म्हणजे प्रतिष्ठापना करताना, आणि नेताना सगळा धांगडधिंगा आहे. म्हणजे त्या विघ्नहर्त्यावर केवढं मोठं विघ्न आलंय की त्यांनी मिरवणुकीत बाई वाड्यावर या ऐकायचं, हे त्याच्यावर केवढं मोठं आलेलं विघ्न आहे मला सांगा ना. तो 10 दिवसांकरता पाहुणा म्हणून जर इथं आलाय ना, तर तुमचं माझं काम आहे की त्याच्या समोर जाताना मर्यादेत जावं, त्याच्या समोर जाताना आचार विचार आमचा शुद्ध असावा, स्वच्छ असावा. किमान पक्ष देवकार्यामध्ये तरी विडंबन नको, भक्तीचं विडंबन नको. मग बाप्पाची मूर्ती आहे म्हणून आम्हाला समजून घ्यावी लागेल. कसा आहे मंगलमूर्ती? वक्रतुंड महाकाय, त्याचं रूप सांगितलंय, सूर्यकोटी समप्रभ. वक्रतुंड म्हणजे वक्र सोंड आहे त्याची, म्हणून त्याला वक्रतुंड म्हटलंय. महाकाय मोठा आहे, कोट्यावधी सूर्यांचं तेज त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रत्येक कार्याच्या आरंभाला आपण त्याचं वंदन करतो.
त्या मूर्तीकडे थोडंसं बघावं आणि त्याचं ध्यान करावं. ते ध्यान करत असताना काय गणपती, आता तो गणपती फार फॅन्सी झालाय नाही का? म्हणजे सिंहासनावर बसतो, कधी ट्रॅक्टरवर बसतो, कधी अजून काही वेगळ्या आवेशात आपल्याला दिसतो. पण शास्त्रांनी सांगितलेली गणपतीची मूर्ती, सगुणाची पूजा ही कशी असावी? तो स्थिर आसन मांडी घालून बसलेला बाप्पा आहे. आणि खूप लक्ष देऊ नका, त्याचंच आसन स्थिर राहतं ज्याची बुद्धी स्थिर आहे. गणपती बाप्पा स्थिर बुद्धीचं लक्षण आहे. म्हणजे आता तुम्ही टाळ्या वाजवताय, पण आता आपलंच आपण निरीक्षण करा की आतापर्यंत किती आसनं बदलून झाली आपली, आतापर्यंत किती वेळा मांडी हलवून झाली. त्याचंच आसन स्थिर आहे ज्याची बुद्धी स्थिर आहे. गणपती बाप्पा स्थिर बुद्धीचं लक्षण आहे, स्थिर बुद्धीचं प्रतीक आहे. म्हणून व्यवहारामध्ये, प्रपंचामध्ये, लौकिकामध्ये आम्ही स्थिर बुद्धी ठेवून वर्तन करणं, सारासार विचार करणं फार गरजेचं आहे. त्या पायाजवळ देवाची एक गाडी आहे. कुठली आहे गाडी? देव ज्या गाडीवर बसतो ती गाडी कुठली आहे? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बरं, देवाची ही गाडी अशी आहे की सगळ्या घरात जाऊन फिरून येते, आहे की नाही? किती छान आहे. मोठ्यात मोठ्या कार्यकर्त्याचा, म्हणजे मोठ्यात मोठ्या नेत्याचा किंवा मोठ्यात मोठ्या महापुरुषाचा, माणसाचा लहानात लहान कार्यकर्ता सगळ्या थरापर्यंत जातो, त्याचं हे लक्षण आहे. उंदीर मामा सगळ्या घरात येऊन फिरून जातात. तसं हिचं वाहन चालेल का घरात आलं तर? देवीचं वाहन चालेल का घरात आलं तर? विष्णूचं वाहन कोण आहे? जागे राहा, कोण आहे? आले का कधी कुणाच्या घरात इथं भवानी पेठेत? नाही ना? पण बाप्पाची गाडी आली आहे ना, सगळीकडे आली आहे. ते शांत बसलेलं कधी कुणी पाहिलंय उंदराला? चंचलता हा त्याचा गुणधर्म आहे, कुरतडणं हा त्याचा स्वभाव आहे, उद्योग हे हा त्याचा गुणधर्म आहे, हा त्याचा गुण आहे. गणपती बाप्पा उद्योगावर आरूढ आहेत आणि जी माणसं आळशी असतात त्यांना बाप्पा पावत नाही. म्हणून कारण अभ्यास तुका म्हणे असाध्य ते साध्य करिता सायास. म्हणाले असाध्य गोष्टी साध्य करू शकतो आम्ही फक्त कष्टाने. आता काय झालंय, देवबुद्धीची देवता आहे, उद्योगावर आरूढ आहेत, आम्हाला कष्टाशिवाय सगळं पाहिजे. काहीही कळत नसताना आई वडील पोरांच्या हातामध्ये मोबाईल देतात, कुठल्याही प्रकारची पात्रता नसताना त्याच्याकडे गाडी मिळते, त्या गाडीमध्ये पेट्रोल घालून दिलं जातं आणि वाऱ्यावर सुसाट वेगाने आमची पोरं गाडी चालवतात. मी माझ्या तरुण भावंडांना, माझ्यापेक्षा लहान मोठ्या सगळ्या भावंडांना मी आवर्जून सांगत असते की तुम्हाला असं वाटतं गाडी चालवताना वाऱ्यावर अगदी वेगात तुम्ही चालवताना तुम्हाला असं वाटतं का की मी खूप डॅशिंग दिसतो, मी खूप हिरो दिसतो, मी खूप हँडसम दिसतो? वडिलांनी दिलेल्या पेट्रोलवर पळवण्यामध्ये काही त्याला हे नाही आहे, अर्थ नाही. असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही डॅशिंग, तुम्ही हँडसम नाही, तुम्ही मूर्ख दिसता.
तुम्ही मूर्ख दिसता. कारण सांगते, 9 महिने 9 दिवस आईने पोटात तुम्हाला वाढवायचं, प्रचंड प्राणांतिक यातना सहन करून तुम्हाला जन्माला द्यायचं, 25 वर्षापर्यंत तुमचा उत्तम सांभाळ करायचा आणि एका सेकंदात होत्याचं नव्हतं होऊन तुम्ही आई वडिलांच्या समोर येताना त्यावेळी काय यातना होत असतील. मला असं वाटतं जर तुम्हाला तुमची हिरोगिरी किंवा डॅशिंगपणा दाखवायचाच आहे ना तर ऑलिम्पिकमध्ये जा, तिथं नीरज चोप्रासारखी भालाफेक करून दाखवा, मनु भाकर सारखं कुस्तीपटू होऊन दाखवा. आमची जागतिक दर्जाची कुस्तीपटू मनु भाकर भारताचं प्रतिनिधित्व करते आणि मल्लयुद्धामध्ये मुलगी असून सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवते. आणि पुढे ऐका, ते तिचं यश सगळं भगवद्गीतेला अर्पण करते. विठ्ठल विठ्ठल. मोठी बातमी हेडिंग आहे पेपरचं, मला मिळालेले सगळे मेडल किंवा मला मिळालेलं सगळं यश हे भगवद्गीतेमुळे मिळालं. आपण सगळी मंडळी किती भगवद्गीतेचं पठण करतो. आपला धर्मग्रंथ आहे तो. प्रत्येकाच्या घरामध्ये भगवद्गीता असावी, प्रत्येकाच्या हातामध्ये भगवद्गीता आणि भगवद्गीतेचा श्लोक असावा. मला क्षमा करा, मी हात जोडून आपल्याला प्रार्थना करते, भगवंतांनी अर्जुनाला नाही, अर्जुनाच्या निमित्ताने तुम्हाला मला सगळ्या भरकटलेल्या समाजाला उत्तम ज्ञानाचं संजीवन दिलंय भगवद्गीतेच्या माध्यमातून. एक तरी श्लोक, ज्ञानोबांची एक तरी ओवी. आपण महाराष्ट्रात राहतो ना, कुणाला म्हणायचं मराठी? आपले पुण्याचे आचार्य अत्रे नावाचे साहित्यिक इथं होऊन गेले, प्रल्हाद केशव अत्रे. अत्र्यांनी फार सुंदर मराठी माणसाची व्याख्या सांगितली. मराठी कुणाला म्हणायचं? कुणाला म्हणायचं मराठी? सांगू सांगू का? जागे आहेत ना सगळे? मराठी कुणाला म्हणायचं? म्हणाले ज्याची ज्ञानोबांची एक तरी ओवी पाठ आहे त्याला म्हणायचं मराठी, पहिली ओळ. ज्याला तुकोबांचा एक तरी अभंग पाठ आहे त्याला म्हणायचं मराठी, दोन. आणि तिसरी गोष्ट, ज्यांनी माझ्या छत्रपती शिवप्रभूंचा एक तरी गड पायाखालनं घालून आणलाय त्याला म्हणायचं मराठी. विठ्ठल विठ्ठल. आहेत का हो आमच्याकडे हे गुण आहे का? आम्ही राजे तुम्ही पुन्हा जन्माला या किंवा छत्रपतींसारखी केशभूषा, छत्रपतींसारखी वेशभूषा आम्ही करायला पुढे मागे धावत असतो. पण या पलीकडे जाऊन राजांचं आचरण काय होतं, काय उपासना आहे, काय निष्ठा आहे, काय धर्मभावना आहे, काय श्रद्धा आहे, याचं थोडंसं आम्ही विचार चिंतन केलं पाहिजे. स्थिर मांडी आहे गणपतीची, पायाशी उंदीर आहे आणि उंदराला आखू असं संस्कृतात नाव आहे. जसं मूषक वाहन गणपतीला म्हणतात तसं त्याला आखू वाहन असं म्हणतात. आणि आखू म्हणजे माया. गणपती बाप्पा आम्हाला सांगतायत संसारामध्ये मायेला डोक्यावर नाही घ्यायचं, माया पायाशीच राहिली पाहिजे, नाहीतर ती तुम्हाला बुडवेल या भवचक्रात. मोठं पोट आहे बाप्पाचं, कशामुळे झालं हो?
कशामुळे पोट मोठं आहे देवाचं? मोदक खाऊन नाही ना, मोदक खाऊन नाही मोठं झालं पोट. गणपतीचं पोट मोठं आहे, त्याला लंबोदर असं म्हणतात, कारण अनंत ब्रह्मांडे उदरी हे त्याचं उत्तर आहे. अखंड ब्रह्मांडाचं उदर, सगळी ब्रह्मांड त्याच्या उदरामध्ये आहेत. एवढंच नाही, तुमची माझी पापं तो पोटात घालतो म्हणून त्याचं पोट मोठं आहे, आणि ती पापं बाहेर येऊ नये म्हणून नागपाशानी ते पोट बांधलंय. लक्ष द्या, लक्षपूर्वक मूर्तीकडे पहा. गणपतीचं पोट नागाच्या पाशानी बांधलंय देवानी. का बांधलं? म्हणून आपण आरती म्हणतो. आरतीतले शब्द सुद्धा आम्हाला नीट पाठ नसतात. कार्यकर्त्यांची सुद्धा आरती नीट पाठ नसते. माफ करा मला, कार्यकर्त्यांना सुद्धा डोक्यावर टोपी घालायची असते गणपतीच्या आरतीला, हे कळत नाही, हे शिकवावं लागतं. निदान आरती करत असताना तरी बाई ग केस बांधून राहा. परवा जळले एका पोरीचे केस आरती करताना. बाई आरतीत तरी आपण बांधू शकतो की नाही? संस्कृती आपली पाळूया ना त्या त्या वेळेपुरती. बाकीचे लोक त्यांची संस्कृती पाळतात ना, मग आम्ही का नाही आमची संस्कृती पाळायची, आमचं धर्मशास्त्र सांभाळायचं? काय आरती आहे आमची? लंबोदर पीतांबर फणीवर, हा वंदना का बंधना? काय शब्द आहे? बंधना, बरोबर ना? परवा एक जण म्हणले लंबोदर पीतांबर फळीवर वंदना. म्हटलं फळीवर कुठली वंदना बसवली यांनी? काही म्हणतो एक धड आरती पाठ नाही, धड स्तोत्र पाठ नाही, धड ओवी पाठ नाही, लिंबू चमचा द्या यांच्या तोंडात, मग ते स्पर्धा करत बसणार. संगीत खुर्ची आणि लिंबू चमच्यानी आपल्या मंडळात आहे असं काही स्पर्धा होतं का? नका करू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मला सांगा ना, मला सांगा, लिंबू चमच्याच्या शर्यतीत पोरांना पळायला लावायचं, काय मिळणार आहे त्यातनं? शस्त्र शिक्षण शिकवा ना त्यांना, उत्तम लाठीकाठी प्रशिक्षण शिकवा, स्तोत्रांच्या स्पर्धा घ्या, अथर्वशीर्षाचं पठण घ्या, देवी सप्तशतीचा पाठ करून घ्या, रामरक्षा पाठ करायला लावा, हरिपाठाची तयारी करून घ्या. पोरं आमची नाचतात बघा कशी हरिपाठात पावली. इथल्या मुलांना त्याचे शिक्षण द्या. लिंबू चमच्यानी काय मिळणार आहे? संगीत खुर्ची खेळून काय मिळणार आहे आजच्या पोरांना? इतकं संकट दारात आलंय, मी स्पष्ट नाही बोलत, इतकं भयानक संकट दारात आहे. आपण नाही सावध झालो ना तर उद्या गळ्यावरनं तलवारी फिरतील, आपल्याला कळायचं नाही. सावध होऊया, धर्म सांभाळूया आणि आपले स्तोत्र, आपला देश, आपला धर्म या सगळ्याचं संरक्षण करूया, जतन करूया. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुढे जाऊन गणपतीचं पोट मोठं आहे, त्याच्यावर नागपाशाचं बंधन आहे. चार हातांचा गणपती बाप्पा आहे. एकदंतम चतुर्हस्तम. त्या चार हातामध्ये मागच्या दोन हातामध्ये काय धरलंय? पाश आणि अंकुश. दोन शस्त्र आहेत दोन्ही हातामध्ये. कशासाठी? शोला कशासाठी? आपण फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये असलं काहीतरी करतो तसं त्याच्यासाठी का नाही? कशासाठी? विनाशायच दुष्कृताम, त्याचा अवतारच त्याच्या करताय. गणपती बाप्पांनी दुष्टांचा नाश करा, त्यांनी तारकासुराला मारले, त्यांनी सिंदुरासुराला मारले, अनेक राक्षसांना त्यांनी मारलं. दुष्टांचा नाश.